मित्रांनो, नाटकाचे मूळ चार प्रकार आहेत. पहिला आहे ट्रॅजेडी, दुसरा आहे कॉमेडी, तिसरा आहे मेलोड्रामा, चौथा आहे फार्सिकल. नाटकाचा शोधच हा ट्रॅजेडीमुळे लागला. ट्रॅजेडीचे पुढे चार प्रकार आहेत: romantic tragedy, classical tragedy, modern tragedy आणि चौथा हिस्सा आहे कॅथॉर्सिस. आता रोमॅन्टिक ट्रॅजेडी म्हणजे, तर रोमॅन्टिक ट्रॅजेडीमध्ये जसं एक दुजी केली फिल्म तुम्ही पाहिली असेल किंवा आता लेटेस्ट झालेली सैराट ही फिल्म पाहिली असेल, ज्याच्यामध्ये नायक आणि नायिका हे दोघंही मरतात. त्याच्यानंतर तुम्हाला दिसेल की मॉडर्न ट्रॅजेडी. या मॉडर्न ट्रॅजेडीमध्ये हा वर्ग संघर्ष घेतलेला आहे. मॉडर्न ट्रॅजेडीमध्ये सवर्ण आणि दलित असा संघर्ष त्याच्यामध्ये दाखवला. तुम्ही जर झुंज नावाची व्ही शांताराम यांची फिल्म पाहिली असेल तर त्याच्यामध्ये सवर्ण आणि दलित असा संघर्ष दाखवला. त्याच्या पुढचा हिस्सा आहे क्लासिकल. क्लासिकल ट्रॅजेडीमध्ये तुम्ही जर पाहिलं असेल तर याच्यामध्ये वर्ग संघर्ष दिसतो. एक lower caste lower class, higher caste higher class. तर याच्यामध्ये तुम्हाला वंशम नावाची फिल्म दिसते, ज्याच्यामध्ये अमिताभ बच्चन एक ठाकूर आहे आणि त्याच्यानंतर तो दलित स्वरूप त्याची जी आहे, ते जो संघर्ष दाखवला आहे तो संघर्ष क्लासिकल. शेवटचा हिस्सा जो आहे याच्यातला तो आहे कॅथॉर्सिस. कॅथॉर्सिसमध्ये माणूस रडून रडून वेडा होतो. जसं तारे जमीन पर फिल्म पाहिली असेल तर त्या फिल्ममध्ये आमिर खाननी ज्या पद्धतीची मांडणी केली आहे त्या मांडणीमध्ये माणूस पूर्णतः रडून रडून हैराण होऊन जातो. त्या मुलाचं जे काही चित्रीकरण केलेलं आहे त्या चित्रीकरण पाहून माणसाच्या हृदयाला पिळवण. म्हणून हे आपण पाहिलं असेल चार ट्रॅजेडीचे प्रकार.